होर्डिंगवरून राजकारण तापले. ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचं पेव फुटलं असून निवडणूक काळातही ठाणे महानगरपालिकेने सर्वच होर्डिंगचे सर्वेक्षण करून केवळ ऑडिट नाही तर कुठलाही मुलाहिजा न बाळगता प्रत्यक्ष कारवाई करावी, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. विशेष म्हणजे शहरातील नव्वद पेक्षा अधिक होर्डिंग दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आकारमानाचे असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. घाटकोपर येथे अवाढव्य होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली. या पार्श्वभूमीवरती आमदार संजय केळकर यांनी दुःख व्यक्त करतानाच ठाण्यातील अनधिकृत बांधकामे, अनधिकृत होर्डिंग आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत संताप व्यक्त केला आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच धोकादायक होर्डिंगचा प्रश्न गंभीर झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंगचे सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्ज तातडीने हटवून संबंधितांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. ठाणे महानगरपालिकेने देखील याबाबत मागे राहू नये. निवडणूक असली तरी प्रशासनाने शहरात सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई करावी, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे.
मुंबईमध्ये अनधिकृत होर्डिंगच्यामुळे जे मृत्युमुखी पडले ही निष्पाप लोक होती आणि त्याबद्दल मी अत्यंत तीव्र असं दुःख व्यक्त करतो, वेदना व्यक्त करतो. खरं म्हणजे त्या त्या ठिकाणची सिस्टीम जी आहे ती त्या त्या वेळेला जर जागी झाली असती तर हे मृत्यू झाले नसते. अर्थात चौकशी अंती योग्य तो निर्णय त्या त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. ठाण्याला देखील अनधिकृत बांधकामाच्या सारखंच अनधिकृत होल्डिंगचं देखील पेव आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तर आदेश दिलेले आहेत की महाराष्ट्रभर अशा प्रकारचे जे जे होल्डिंग असतील त्याची ताबडतोब त्याचा सर्वे करा आणि ते अनधिकृत होल्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ठाणे महापालिका पण याच्यामध्ये मागे पडता कामा नये. ताबडतोब निवडणुकीचा काळ असला तरी अशा प्रकारचे गंभीर अपघात होतात, पावसाळा तोंडावर आहे आणि त्याच्यामुळे केवळ ऑडिट नाही तर प्रत्यक्ष कारवाई जी आहे ती अशा प्रकारच्या अनधिकृत होल्डिंगच्या बाबतीत केली गेली पाहिजे. लोकांचे जीव या ठिकाणी मृत्युमुखी पडतात. तसंच अनधिकृत बांधकामाचं देखील हा मोठा सामाजिक विषय आहे. आम्ही नेहमी सांगतो की अनधिकृत बांधकामाचं पेव फुटत राहतं आणि कधी ना कधी या इमारती पत्त्यासारख्या कोसळतात आणि निष्पाप माणसं जी आहेत ते मृत्युमुखी पडतात.
ठाण्यातील होर्डिंगवाल्यांचं दुर्दैव आहे की काल मुंबईमध्ये होर्डिंग पडलं या ठिकाणी आणि त्यामुळे या ठिकाणी या होर्डिंगच्या विषयाला वाचा फोडली फुटली आणि ती वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी काँग्रेस करत आहे. वारंवार सातत्याने आम्ही गेली पाच वर्ष या होर्डिंगच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. होर्डिंगचे नियम, होर्डिंगचे परमिशनचे नियम धाब्यावर बसून परमिशन दिलेले आहेत जाहिरात विभागाने आणि याला सत्ताधाऱ्यांचा हे आहे, सपोर्ट आहे आणि यांनी संगनमतातून हे परमिशन दिलेले आहेत. होर्डिंगची उंची, होर्डिंगची रुंदी या ठिकाणी, होर्डिंग्स लावण्याची जी उंची असते जमिनीपासून ती या ठिकाणी होर्डिंग कुठे लावावे या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही नियम घालून दिले, त्या सगळ्यांचं उल्लंघन करून फुटपाथवर होर्डिंग, नाल्यामध्ये होर्डिंग, सोसायटीच्या जागेमध्ये होर्डिंग, स्मशानभूमीत होर्डिंग, महापालिकेच्या वास्तूंमध्ये होर्डिंग या ठिकाणी दहा दहा फुटाचे पायलॉन्स या ठिकाणी उभे होऊन जाईल, फ्लायओव्हरच्या वरती होर्डिंग्स या ठिकाणी, अशा प्रकारे ह्या होर्डिंग्समुळे नुसतं रस्त्यावरच्या लोकांचे जीव धोक्यात नाहीत तर वाहनांनी जाणारे जे ड्रायव्हर्स असतात, वाहनांनी जाणारे, वाहन चालवणारे जे ड्रायव्हर्स असतात त्यांचं लक्ष विचलित झाल्यामुळे या ठिकाणी तिथेही ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि जीवित जीवित आणि मोठ्या प्रमाणात एखाद्या मोठ्या रेक्टरचा जर भूकंप किंवा मोठ्या ह्याने जर हे आला, जर वारा आला सोसायटी किंवा वादळ झालं, सगळे होर्डिंग्स भुईसपाट होतील आणि शेकडो लोक, लाखो लोक उद्या मरतील याच्यात.